नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटली एम डी शेवाळे यांची उणी भासत आहे भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाच्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचं उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झाले त्यावेळी ते बोलत होते यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई आठवले डी सी एम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डी टी राजपूत जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे खजिनदार सिद्धार्थ शेवाळे संस्था प्रतिनिधी काजलताई शेवाळे प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे प्राचार्य डॉ नरेश कुमार शिशुपाल पद्मावती प्रायमरी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वर्षाताई पाटील महात्मा फुले मुलींची शाळा नानापेठच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले निवृत्ती बांधन माजी सरपंच स्नेहल तगडे पुरुषोत्तम दास पहुजा पहुजा आलोक जोशी रीना जोशी परशुराम वाडेकर पिसोळी ग्रामस्थ शिक्षक शिक्षेतर कर्मचारी आदी उपस्थित होते रामदास आठवले पुढे बोलताना म्हणाले की सावित्रीबाई फुले महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले एम डी शेवाळे यांची उणी भासत आहे भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे विठ्ठलरामजी शिंदे हे चळवळींशी नाते जोडलेले थोर समाज सुधारक होते अस्पृश्य वर्गाची शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी नाना पेठेत अहिल्याश्रम सुरू केले त्यातून ह्या मुलांना शिक्षण दिले आतंकवाद्यांचा नायनात करण्यासाठी आपले सैनिक सज्ज आहेत आधुनिक युगात शिक्षणासाठी ही लढाई करणे गरजेचे बनले आहे विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून आई वडील गावाचे नाव मोठे करावे खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते जे पॅन्थर पासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे एम डी शेवाळ सर जे ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा एक घरगुती असा संबंध होता माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही तिथूनच सुरुवात केली होती आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभं राहतं आहे तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची त्यांच्या मुलांची त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे आणि जे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभं राहतं आहे तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे तर त्यांच्या आत्ता मला मुलीने सांगितलं की त्यावेळेच्या काळामध्ये फक्त एक अंगठी देऊन ही जागा घेतली होती इथे दूध द्यायला यायचे सर म्हणजे त्यांचे सरपंच इथले सरपंच म्हणा किंवा की किती मोठे ते म्हणजे तेव्हापासूनची जागा जतन ते ते करून ठेवलेली आहे आणि ह्या परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवानी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतंय की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची कॉम्प्युटरची त्याची व्यवस्था होणार आहे बी कॉम बी ए अशी मुलं येणार आहेत आता बारावीचा नुकताच रिझल्ट लागेल तर आता ॲडमिशन सुरू होतील तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की ह्या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण या पच्या आम म्हणजे आमच्या ह्या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या प शंभर टक्के रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा पद्धतीने मुलं इथे येतील अशी मला आशा व्यक्त म्हणजे मी आशा व्यक्त करते आमचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेलं आहे ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे म्हणजे पहिली ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आ आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठंही कॉलेज नव्हतं तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे म मंत्री केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या स सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नांमुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण सादर अभिवादन आज या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्रीय रामदासजी आठवले यांच्या पत्नी सीमाताई आठवले उपस्थित आहे त्याचप्रमाणे आमच्या डी सी मिशन संस्थेचे जनरल सेक्रेटरी भाऊ शेवाळे आता नवनिर्वाचित आमचे सिद्धार्थ शेवाळे खजिनदार त्याचप्रमाणे आमचे वडील जे त्यांच्या प्रेरणास्थानानेच हा सर्व वास्तू उभ उभारण्यात मोठा हात आहे असे फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे एम डी शेवाळे साहेब जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं त्याचप्रमाणे पन्नास ते साठ वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटीमार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता त्यांच्याच अथक प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल तर सावित्रीबाईं फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं या सुट्टीसाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळ्यांना भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले सीमाताईंचं आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं एम डी शिवाळ्यांचं पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी हे साक्षात होत आहे बस एवढे बोलून